बौद्ध धम्माच्या अध्ययन, साधना व प्रत्यक्ष अनुभूतीसाठी श्रीलंकेत सामनेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर मार्च 17 ते 24 मार्च 2026 या कालावधीत श्रीलंकेतील रामना, नागोल्लागामा येथील मूळ संघ सैन्य आश्रम विहार येथे पार पडणार आहे. पाली रिसर्च इन्स्टिट्यूट, मुंबई यांच्या वतीने आयोजित या शिबिरात भारतासह विविध देशांतील धम्म अभ्यासक, भिक्खू, उपासक, उपासिका सहभागी होणार आहेत. या शिबिराचा मुख्य उद्देश म्हणजे तरुणांना व साधकांना बौद्ध धम्मातील मूलतत्वे, विनय, ध्यान, शील आणि प्रज्ञेचे सखोल ज्ञान देणे हा आहे. या शिबिराचे प्रमुख भंते वंदनीय भंते बोधिधम्म थेरो असणार आहेत. शिबिरादरम्यान ध्यान, धम्मदेशना, शीलपालन, विनय शिक्षण तसेच साधना आधारित मार्गदर्शन दिले जाणार आहे. शिबिरासंदर्भात आयोजकांनी माहिती देताना सांगितले की, शिबिरात सहभागी होणाऱ्यांना स्वतःचा पासपोर्ट स्वतः काढावा लागेल. श्रीलंकेत ये जा, निवास व विहारातील व्यवस्था आयोजकांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. भोजन, निवास व धम्म अभ्यासाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. या शिबिरासाठी इच्छुकांनी पाली रिसर्च इन्स्टिट्यूट, मुंबई यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. बौद्ध धम्माची आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख निर्माण करणारा आणि तरुण पिढीला धम्ममार्गाकडे वळवणारा हा सामनेर शिबिर एक महत्त्वाचा उपक्रम ठरत आहे.